Geo Marathi, ते धडक ते धडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही आष्टा, इस्लामपूर आणि वाळवा भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सोमलिंग तलावाच्या विषयावरून आष्ट्यातील राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. टक्केवारीसाठी कोट्यवधीचे कर्ज काढून काम सुरू केल्याचा आरोप करत शरद पवार गटाने आंदोलन सुरू केलंय. विकासाच्या नावाखाली टक्केवारी बोलतेय अशी टॅगलाईन काढत आष्टा येथे साखळी उपोषण करण्यात आलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत शरद पवार गटाने परिसर दणाणून सोडलाय. यावेळी तालुकाध्यक्ष संग्राम जाधव आणि शहर प्रमुख शिवाजीराव चोरमुले यांनी विरोधकांवर पुन्हा टीकास्त्र सोडलंय.
इथे विकासाच्या नावाखाली, इथे सोमलिंगाच्या नावावरती, इथे विकासाच्या नावावरती, इथे विकासाच्या नावाखाली.
आष्टा येथील सोमलिंग तलाव येथे नगरपालिकेच्या वतीने नैसर्गिक सोमलिंग तलावाचा ढाचा नष्ट करून सुशोभीकरण कामाच्या नावाखाली कोट्यावधीचे कर्ज काढून टक्केवारीसाठी काम सुरू आहे. या कामाची वालचंद महाविद्यालयाकडून तात्काळ तांत्रिक तसेच गुणवत्तेची तपासणी करा, तोपर्यंत काम बंद ठेवून संबंधित ठेकेदाराचे बिल रोखून ठेवा, या मागणीसाठी आज सोमवारी आष्टा येथे युवक राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या नेतृत्वाखाली आष्टा नगरपालिकेसमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनास युवकचे तालुकाध्यक्ष संग्राम जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून या आंदोलनास युवकचे तालुकाध्यक्ष संग्राम जाधव यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडले. यावेळी सयाजीराव गावडे, अनिल सिद्ध, माजी नगरसेवक के ए माने, प्रभाकर जाधव, राजकेदार आडुगडे, माजी नगरसेवक सुनील माने, राजू माने, सोमाजी डोंबाळे, प्रवीण वारे, संदीप खोत, भीमराव माने, मयूर बोरकर, दीपक मेथे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी भेटून सुद्धा जर प्रशासन ह्यामध्ये जर लक्ष देत नसेल तर गावातील जनतेला आणि सर्व लोकांना यात शंका येते की यामध्ये प्रशासन सुद्धा सामील आहे का, कुठेतरी पाणी मुरतंय का, नक्की नगरपालिकेचं प्रशासन चालवतंय कोण, राष्ट्रवादी अजित पवार गटाची लोक चालवतात का प्रशासनाचे इथं अधिकारी आहेत ते चालवतात, हे आता जनतेला पडलेला प्रश्न आहे.
आज गुंडगिरीचा वापर मोठ्या प्रमाणात शहरामध्ये होत आहे. शहरातील जनता यांच्या ह्या गुंडगिरीला खऱ्या अर्थानं कंटाळलेले आहे आणि येत्या काळामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन ह्यापेक्षा मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन आम्ही छेडणार आहे. आज केंद्र शासनाच्या विशेष योजनेअंतर्गत कर्जावर रक्कम घेऊन ह्या सोमेश्वर तलावाचं त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. आज आष्टा शहरातील कुठल्याही नागरिकाची मागणी नव्हती की कर्जावर रक्कम घेऊन सुशोभीकरण करणे, पण आज राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी, भाजपचे माजी पदाधिकारी आणि आता अजितदादाचे भाज राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन या ठिकाणी कर्ज काढून सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं घाट काम सुरू केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं आमचे नेते आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी दोन हजार एकवीसला त्या ठिकाणी दोन कोटी पंच्याण्णव लाख रुपयेचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध केला होता, पण कोरोनाचा काळ असल्यामुळे तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यामुळे त्या ठिकाणी तो निधी वापरता आला नाही. पण ह्या पदाधिकाऱ्याने आज त्या ठिकाणी टक्केवारी गोळा करायची, त्यामुळे त्या ठिकाणी कसल्याही कामाचा दर्जा त्या ठिकाणी राहिलेला नाही. आज निष्कृत दर्जाचं काम सुरू आहे. आज खऱ्या अर्थानं आष्टा शहरातील जनतेची विकासाच्या नावाखाली दिशाभूल करण्याचं काम सातत्यानं चालू आहे. आज केंद्र शासनाच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून दलित वस्तीच्या शहराच्या विकासाचा विकासासाठी जो निधी येतो तो निधीही आम्हीच खेचून आणलाय असं हे वल्गना करत असतात. आज आष्टा शहरातील कुठल्याही ठेकेदाराला त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी काम भरून देत नाहीत. आज गुंडगिरीचा वापर मोठ्या प्रमाणात शहरामध्ये होत आहे. आज शहरातील जनता यांच्या ह्या गुंडगिरीला खऱ्या अर्थानं कंटाळलेले आहे. आज हे म्हणतात की आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांचे कार्यकर्ते ते कर्त्याला कामाला आडफाटा घालतात, पण आमच्या विकासाला कधीही त्या ठिकाणी आडफाटा नसणार आहे. आज कामाचा दर्जा तुमच्या कशा पद्धतीने आहे? आज आम्ही सांगली येथील वालचंद विद्यालय करून ह्या कामाची त्या ठिकाणी तपासणी, गुणवत्ता तपासणी करावी ही आम्ही मागणी केलेली आहे, पण अद्याप प्रशासनाने दहा ते बारा दिवसात याची कसलीही दखल घेतलेली नाही. आज आम्ही साखळी उपोषणचं त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि येत्या काळामध्ये त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन ह्यापेक्षा मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन आम्ही छेडणार आहे.
आष्टा नगरपालिकेच्या वतीनं सोमेश्वर मंदिराजवळ जे सोमलिंग तलाव आहे त्याचं सुशोभीकरणाचं काम गेले अनेक दिवसापासून चालू आहे आणि या कामाचं निकृष्ट दर्जाचं काम तिथं चालू आहे. तर गेले पंधरा दिवसापासून आमच्या आष्टा शहर युवक राष्ट्रवादीच्या वतीनं कलेक्टर असेल, प्रांत असेल, नगरपालिका प्रशासन असेल यांना कळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, पण कोणी याचं याच्याकडे बघायला कोण तयार नाही. अनेक वेळा आम्ही त्यांना भेटून सांगण्याचा प्रयत्न केला. कलेक् कलेक्टर साहेबांना सुद्धा गेले दोन तीन दिवसापूर्वी आम्ही निवेदनाद्वारे त्यांना भेटून त्यांना विनंती केली की जे कामाची तपासणी व्हावी, त्या तपासणीतून योग्य तो निर्णय घेऊन काम चालू करावं असं आम्ही त्यांना कलेक्टर साहेबांना सांगितलं. तरीसुद्धा अजूनही कामाची कुठल्याही पद्धतीचं ऑडिट झालेलं नाही. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी भेटून सुद्धा जर प्रशासन ह्यामध्ये जर लक्ष देत नसेल तर गावातील जनतेला आणि सर्व लोकांना यात शंका येते की ह्यामध्ये प्रशासन सुद्धा सामील आहे का, कुठेतरी पाणी मुरतंय का? कारण की प्रशासन कुठल्याही पद्धतीचं ह्याच्यावर एकाही शब्द काढायला तयार नाही प्रशासन, आणि ज्यांचा काही ह्या कामाशी संबंध नाही अशी लोक तिथं जाऊन उत्तर द्यायला चालू केलेलं आहे. यामुळं आष्टा शहरामध्ये संभ्रमाचं वातावरण झालेलं आहे, जनता संभ्रमात पडलेली आहे. लोकांना वेगवेगळ्या प्रकारे उत्तरं दिल्यामुळं नक्की काम कोण करतंय का प्रशासनाचा ठेका तिने घेतलेला आहे हे आता लोकांना लक्षात येणं येणं गरजेचं आहे की नक्की नगरपालिकेचं प्रशासन चालवतंय कोण, राष्ट्रवादी अजित पवार गटाची लोक चालवतात का प्रशासनाचे इथं अधिकारी आहेत ते चालवतात, हे आता जनतेला पडलेला प्रश्न आहे. आमची विनंती आहे प्रशासन प्रशासनाला की लवकरात लवकर तिथून गे माती जी चोरीला गेली आहे त्याचं तुम्ही तपासणी करावी व तिथं जे काम चालू झालेलं आहे त्याची तुम्ही तपासणी करून योग्य ती त्याच्यावर कारवाई करावी अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. अन्यथा तुम्ही या दोन दिवसामध्ये जर नाही तुम्ही त्याची तपासणी केली तर इथून पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही उपोषणाच्या रेष रेषरेषा ठरवून पुढील काळामध्ये आम्ही त्याच्या पद्धतीनं अन्नत्याग आंदोलनाला आम्ही उपोषणाला आम्ही सुरुवात करणार आहे. त्यामुळे प्रशासनाला विनंती आहे माझी की लवकरात लवकर तुम्ही त्याचं ऑडिट करून आम्हाला व जनतेला सर्वांनाच यामध्ये न्याय द्यावा एवढीच विनंती करतो.
केंद्र शासनाच्या विशेष आर्थिक योजनेतनं आष्टा नगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या आष्टा सोमलिंग तळ्याच्या सुशोभीकरणाच्या कामात ठेकेदाराकडून जे निकृष्ट दर्जाचं काम होत आहे त्याबद्दल आष्टा शहर राष्ट्रवादी व काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं या ठिकाणी जे साखळी उपोषण चालू आहे त्या साखळी उपोषणाची दखल ह्या प्रशासनानं आजच्या दिवसभरात अजिबात घेतलेली नाही. द आत्ता जे काय या ठेकेदाराकडनं काम चालू आहे त्या कामाच्या दर्जाबाबत आम्ही विचारणा केली असता काही पक्षाचे कार्यकर्ते येऊन त्या ठिकाणी उत्तर देत आहेत. मला प्रशासनाला विचारायचं आहे की नेमकं काम प्रशासनाकडनं चालू आहे का एका गटाकडून चालू आहे? तर एक केंद्र सरकारच्या नगरपालिकेच्या वतीनं आणि केंद्र सरकारच्या निधीतून हे काम चालू आहे आणि काही पक्षाचे लोक त्या ठिकाणी येऊन ते काम आम्हीच करतोय आणि आमच्या निधीतनं आम्ही निधी आणलेला आहे अशा पद्धतीच्या वल्गना करत आहे. तर हा कर्ज स्वरूपात आपल्याला केंद्र सरकारनं निधी उपलब्ध करून दिला आहे आणि ह्या कर्जाचं परतफेड ह्या नगरपालिकेला किंबहुना आपल्या सर्वसामान्य लोकांना प- पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, ह्या बाबीतून करायची आहे. आता ही काय काय लोक म्हणत आहेत की ही कर्जमाफ कर्जमाफी होणार आहे. कर्ज अजून निधी तर वापरला गेला नाही, कर्जमाफी होणार आहे ही कसं काय हे बोलू शकतात? तर हे काय हवेत तीर मारण्याच्या गोष्टी ह्या काही लोकांच्याकडून चालू आहेत. काही ह्या पूर्वीच्या काळात ह्याच ठेकेदाराकडून आष्टा शहरात जे काही कामं झाली होती त्या कामाचा दर्जा त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी आंदोलन करून पाडण्याचं काम केलं होतं. आता त्याच ठेकेदाराला हाताला धरून ही लोक हे काम करत आहेत. तरी आता इथे ठेकेदार पवित्र झाले का? तर हे काय काम चालू आहे त्याचा दर्जा प्रशासनानं प्रशासकीय बाबींच्या ह्याच्यातून तपासून त्याची गुणवत्ता तपासून लोकांना त्याबाबत दिलासा द्यावा आणि हे काम जोपर्यंत तो गुणवत्ता तपासली जात नाही, लोकांचं समाधान होत नाही, तोपर्यंत काम थांबवून त्या ठेकेदाराचं सर्व बिल थांबवण्यात यावं.
Geo Marathi, ते धडक ते धडक.